श्रीराम समर्थ. डॉक्टर मनोहर वर्टीकर यांनी भाऊबीजेची भेट हा अतिशय सुंदर लेख पाठवलेला आहे, तो आपण पाहूयात. आज भाऊबीज, बहिणी आपापल्या भाऊरायांना ओवाळणार आणि भाऊही आपल्या लाडक्या बहिणींना छानशी भेट देणार. आता तुम्हीच सांगा, एखाद्या भावाने प्रेमाने छानशी साडी आपल्या बहिणीला दिली, पण बहिणीने त्या साडीच्या चिंध्या करून इतर काही कामाला त्या वापरल्या तर भावाला काय वाटेल? खरं तर पुन्हा कधी बहिणीला भेट द्यायची त्याला इच्छाच होणार नाही. काय काल्पनिक वाटतंय हे? अहो, मागे एका आजीने दिवाळीसाठी नातीला छानसा फ्रॉक घेतला, पण बघते तर सुनबाईनी तो नवा फ्रॉक जमीन पुसण्यासाठी काढला होता. काय वाटलं असेल त्या आजीला? आज हा विचार यायचे कारण म्हणजे श्री महाराजांनी भवसागर तरून जाण्यासाठी सहज सोपे नाम आपल्याला दिले आहे, पण आपण त्याचा योग्य तो उपयोग करतो का? एखाद्या बाईने नवीन कोरी साडी कपाटात वर्षोनुवर्ष घडी न मोडता ठेवावी व कित्येक वर्षांनी काढल्यावर घडीमधून ती फाटलेली असावी. तसेच आपले होते. गोंदवल्याला जाऊन समाधीवर श्री महाराजांचा अनुग्रह तर घेतो, पण पुढे कामाच्या व्यापात आळशीपणामुळे किंवा नामाचे महत्त्व न समजल्यामुळे आपली जपमाळ कुठेतरी ठेवून देतो. हो, कधी कधी अगदी सांभाळून ती ठेवतो, पण तिचा जो नामस्मरणासाठी उपयोग करायचा तो काही करीत नाही. कधीतरी चुकून आठवण झाली तर जपमाळ हातात येते. त्या फ्रॉकचा ज्याप्रमाणे जमीन पुसण्यासाठी उपयोग झाला तसाच आपण नामस्मरणाचा उपयोग करीत नाही का? श्री महाराजांनी भवसागरातून पार पडण्यासाठी, भवरोगातून मुक्त होण्यासाठी, जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकू नये यासाठी जे नाम दिले त्याचा गैरवापर आपण करतो. कधीतरी आपले दुःख संकट दूर व्हावे म्हणून आपण नामस्मरण करतो, तर कधी विषय प्राप्तीसाठी, एखादी वस्तू मिळावी यासाठी त्याचा उपयोग करतो. अर्थात श्री महाराज म्हणतात, विषय प्राप्तीसाठी जरी नाम घेतले तरी चालेल, ते आपले काम तुम्हाला निर्विषय करणे नक्कीच करेल. मग एवढे असूनही आपण निष्काम नामस्मरण का करू शकत नाही? कारण आपल्याला नामस्मरणाचे खरे महत्त्व समजलेलेच नाही. इथे मला एक गोष्ट आठवते. एक राजा जंगलातून जात असताना चक्कर येऊन खाली पडतो. गावातला खेडवळ मनुष्य त्याला आपल्या घरी नेतो आणि त्याची शुश्रूषा करून त्याला वाचवतो. आपले प्राण वाचवल्याबद्दल राजा त्याला एक हिरा देतो. ह्या माणसाने कधी हिरा बघितलेला नसतो. त्याची बायको चिडते व म्हणते, हा एवढा मोठा राजा एवढासा दगड देऊन गेला.
तो माणूस असतो शहाणा. राजाने दिलेल्या दगडाची किंमत बाजारात चांगली मिळेल हे ओळखून तो दगड विकायला निघतो. एक जवाहीर त्याला काही शे रुपये द्यायला तयार होतो. एका दगडाचे काही शे रुपये, त्याला आश्चर्य वाटते. तो खेडवळ माणूस पुढे जातो तर दुसरा जवाहीर त्याला काही हजार रुपये देण्यास तयार होतो. याला शंका येते, एका दगडाचे 1000 रुपये? गावातला एक हुशार माणूस त्याला घेऊन शहरात जातो. तिथला जवाहीर हा दगड पाहून चकित होतो. अरे, हा तर अनमोल हिरा आहे, याचे तुला लाखो रुपये मिळतील, पण हा हिरा तुझ्याकडे कसा? राज दरबारातून चोरून आणलास का? सोबत गेलेला तो हुशार माणूस खेडवळ मनुष्याच्या आयुष्यात घडलेली घटना समजावून सांगतो व तो हिरा विकून लाखो रुपये त्या खेडवळ माणसास मिळवून देतो. आपलेही असेच होत नाही का? श्री महाराजांनी दिलेल्या अमूल्य नामाचे मूल्य आपण जाणत नाही. स्वस्तात विक्रीस काढल्यासारखे क्षुल्लक कारणासाठी नामस्मरण वापरतो. संतांचा सहवास, धार्मिक ग्रंथांचे वाचन, प्रवचनांचे श्रवण वगैरेमुळे आपल्याला नामस्मरणाचे खरे महत्त्व समजायला लागते व मग जे निष्काम नामस्मरण घडते ते खरे नामस्मरण. ज्याप्रमाणे भावाने दिलेल्या भेटीचे बहिणीने कौतुक केले तर भावालाही आनंद होतो, तसेच आपणही निष्काम नामस्मरण केले तर श्री महाराजांना नक्कीच आनंद होईल. श्री महाराज म्हणतात, मला आवडणारी गोष्ट नामस्मरण इतक्या लोकांना आवडू लागले आहे हे बघून मला खरोखर आनंद होतो. एका नामस्मरणाशिवाय माझी तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही. आपण श्री महाराजांच्याकडे अपेक्षांचे गाठोडे घेऊन जातो. अर्थातच श्री महाराज त्यांना योग्य वाटतील त्या आपल्या अपेक्षा पूर्ण करतात. तर श्री महाराजांची आपल्याकडून असलेली नामस्मरणाची एकच अपेक्षा आपण पूर्ण करायचा प्रयत्न करायला हवा, खरे ना? जय श्रीराम. डॉक्टर मनोहर वर्टीकर. श्रीराम जय राम जय जय राम.